नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आज झेंडावंदन. चला तर आपण माझ्या गावातील झेंडावंदन पाहू. ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतचा झेंडा फडकत नंतर जाऊया शाळेत.
महोत्सव संपूर्ण भारतभर साजरा होत आहे. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना, गुरुजन वर्गांना व
आता निघालोय आम्ही मोघे शाळेत, अगदी जवळच आहे. पहिले ग्रामपंचायतला, नंतर मोघे शाळेचं, then ZP शाळेचं जे मुख्याध्यापक आहेत बरं का. मला खूप झोके दिसायचे, पण फार अपवाद आता बाय चान्स असे दिसायला लागतात. हे 8 ते 10 शाळा आहे. मोघे, शिवाजीराव मोघे माध्यमिक विद्यालय. इथं झेंडावंदन करूया आणि निघूया. आता इथे झेंडावंदन आहे, चला जाऊया आपण तिकडे. दहावी इथं झाली या शाळेत. जवळपास इथं शाळा असणं मोठी गोष्ट आहे, कारण चारी बाजूला जंगल आहे आणि खूप दुर्गम भाग असल्यामुळं, फॉरेस्टचा एरिया असल्यामुळे 8 ते 10 शाळा असणे खूप मोठी गोष्ट आहे.
संपूर्ण लोकांचं, जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांचं, कारण सगळ्यात छोट्या आहे म्हणून त्यांचं विशेष करून आपल्या शाळेच्या प्रांगणामध्ये शाळेच्या वतीनं मी सगळ्यांचं.
शाळेचं ध्वजारोहण झालंय, आता निघूया ZP शाळेकडे. चला तर. जवळपास गुरंढोरं एवढे आहेत गावाकडे का जवळपास 20,000च्या जवळपास असेल सर्व मथुरा समाजाचे. हा हा जास्त आहे. मंदिर आहे महादेवाचं, पूजा वगैरे सुरू आहे. पाण्याच्या याद्या लागल्यात, शेतकरी वर्ग पाहत आहे. ZP शाळेवर आपण जातोय. हे वाडा आहे, वाड्यावर अगदी शाळा आहे उंचावर. चला तर आपण जाऊया. चला. वाडाचं झाड नवीनच आहे. पहिले हे ढोर दवाखाना होता ढोरांचा. तुझं असलं म्हणजे किती गारवा वाटते वडाच्या झाडाखाली, खूप सारं मस्त थंड थंड वाटतं.
स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले माननीय मुंडे सर, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायत मोर्चे.
सलामी देंगे, सलामी दो.
वगैरे झालं, चला आता निघूया घरी, शेतात पण जायचं आहे. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.